त्यांना काय त्यांना काही आपली का कमवून हे करायला. त्यांच्या बायकोला एवढा उपयोग करायचा सवड आहे का? काय करायचं? तिला तिचं तिचं लागेल तेवढं. हा. तिच्या वेळेस सुद्धा ना ती आपण आपलं करू. एवढे सांभाळणं काय सोपं आहे काय? झालं ना? जेव्हा यांच्या पुरीला आपल्यासारखे थोडे चौकस असले तर ते येतील पाहायला बापाच्या घरी काय आहे. नसले तर मग काय तिडले तिडं काही मामाचं घर नाही येणार ते.
अरे बी
मामा नाही इकडे
काय गाण्यासारखं
मग काय आता पाहिलं ना मी दादा म्हणजे पहिल्या वाढदिवसाला गेले होते तसंच यांचं नाव सगळंच होतं. पण तशी नाही ती मी आता गेली होती म्हातारी.
थोडे गेलो तुम्ही गेलो नाही का 7-8 दिवसांनी गेलो पाहून.
पाणी आहे का?
इकडं दार बदलायला सोडं.
हातवाला.
हा?
जबरदस्त पाणी.
ते मी दार बदलायला 10 वर्ष म्हणले तरी नाही सोडलं.
हे रवळस आहे नाही का? रवळस पिंपरी म्हणते का मग ते कोणतं आहे? पुढे आहे का ते? हे रवळस आहे, पिंपरी त्या साईडला असं. शाळा रवळस.
नाशिकला गेलते काय वाळू ते?
हा.
इकडं नाही मिळलं वाटतं ना?
हे डायरेक्ट नाशिकला गेले का ते?
हा.
हो.
काय ते कोण वळू वळू बाजू ते दोघं आणि नाना अण्णा आणि बाबासाहेब का?
हा.
एवढे म्हणून आणलं का ते?
हा.
हा. किती 5,000चं वाटतं.
काय माहित, 5,000चं आहे का?
हा, 5,000चं.
रोहिणी म्हणते ना.
5,000चं.
हा.
काय माहिती हजार, हा हजार काय 5,000 काय ते 2,500 का 5,000 काय.
5,000.
हा ना?
5,000चे.
कॉस्ट.
मूर्त भारी.
मग तर छान. मोठं बाहेर गेलते ना हात लावायला एवढे. काय रे आता?
हा का?
हा?
हा.
तू बी होता का?
ना नाही ना ना म्हणतो माणसाच्या
काय?
फोटो.
नवी या शाळा तुझी.
हो, तुम्ही भारी भारी शाळा आहे. शाळा भारी.
इकडं काय नाही, इकडं रिटायर झाला.
आणि इथे रिटायर झाले का? मस्त. कृषी संशोधन केंद्र.
सुक्याना कस काय येईल आता? आपण काय ते मागे Niphad येईल आता.
सुक्याना सुक्याना बायपास केला.
Niphad सुक्याना वर नाही गेलो ना आपण. अरे तिकडे ना ते.
सुक्याना तिकडं आलो.
आपण खालून आलो, खालून.
सुक्यानावरून आला असता आपल्याला टोल लागला असता.
हम्म. हम्म.
तो टोल जास्त कॉस्टली हो.
नाही नाही, 12 हे स्वस्त आहे ना. 2-2.5 किलोमीटरने काय फरक पडत आहे?
लगेच पैसे लागत.
नाही टोल
250, 225 रुपये टोल आहे.
हा का?
या गाडीला. हा, काय टोल मागे
हा, मी स्वतः देईल ना. मग ते असे हरामखोरी जाते वेळेला सुद्धा काढायला तयार करते परत.
हा.
परत 200 पैसे त्याला मी अडवलं होतं.
दोन्ही वेळेस घेतात, जाताना घेतात, येताना.
नाही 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 नाही, जाताना नाही घेते.
नाही, ते दाखवलं का मग नाही घेत.
मी भांडलो त्याच्याशी.
हं.
मग तेव्हा का नियम आहे तो, त्याला माहिती नाही ना, त्याला वाटलं याला माहिती नसेल. म्हणलं गाडी गाडी इडून हलणारच नाही म्हणलं.
24 तास.
आता तुम्ही म्हणे, हो चुकलं चुकलं चुक.
आणि मग ते शिंदेला कसं काय जाताना नाही घेते आणि येताना नाही घेतात?
नाही घेते, नाही घेते रिटर्न.
नाही, एकदाच एकदाच फाडी ते.
तुम्ही रिटर्नचा काढला ना, एकदाच पाडायचा आणि 24 तास चालतो तो.
24 तास चालतो.
कसं आहे तो तुम्हाला नियम माहीत नाही ज्याला त्याला काय.
हा का?
मी त्याला गाडी थांबल तिकडं होऊन दे म्हणलं, मला सांग म्हणलं, दाखव म्हणलं नियम. मग ते म्हणे हो चुकलं म्हणे आमचं, जाऊ दे म्हणे तुम्ही.
एकदा फाडल्यावर 24 तास चालतो.
पण त्यांना तो मला काय म्हणला माहिती का, पहिल्यांदा बॅलन्स नाही म्हणे.
तिकून येताना तिकून येताना नाही एकदा गेला ना तिकून यायला तर चालत.
अरे म्हणलं बॅलन्स सोडून दे, तुझा टोल पाडेल म्हटलं मी. मग त्याच्यावरून म्हणजे ते बॅलन्स असता ना तर ते 225 कापले असते.
लगेच कापेल ते.
मग आणि तुम्ही कापल्या का परत देणार का तुला पैसे?
मग तेवढंच आहे इकडं डिझेल नसेल लागत आहे ना एवढं?
नाही नाही, शक्यच नाही.
आहे ना, म्हणजे लांबचा रूट परवडत.
अहो ते तेच लूट आहे, लूट आहे, लूट. असं काय आता ते लांबचा म्हणजे का हा फार लांबचा रूट वगैरे काहीच नाही आहे.
सोपं आहे.
एकदम तोही बी तेवढंच आहे ना, हा बी तेवढंच आहे, काही लई फरक नाही. फक्त याला ते गेट लागलं म्हणून मागाशी आपल्याला अर्धा तास गेला, म्हणता म्हणता अर्धा तास गेला इथं.
लिंबाचा पाला बांधी
हा ना, मग मी तेच हा.
विकायला जातात मुंबईला.
काय मुंबईला ऐकतो ना तो.
लिंबाचा पाला.
हा, मी तेच म्हणते.
दादरला तुम्हाला लिंबाचा पाला, बेलाचे पानं, नंतर मग काय ती बेलाच्या पानाची मत सूर्य फाटा ना.
लिंबाचा मग मी तेच पाहते, मी लिंबाचा पान. हा. कढीपत्ता.
हम्म.
काय बरं. गोदावरी नदी दाखवू आपण लोकांना.
गाडी दाखवून आणते लगेच कसं काय
नाही दाखवील ना,
टाइम लागत आहे.
थोडा टाइम लागेल.
त्यांचं काय
पेट्रोल टाकलं आपण ना तरी
हा, म्हणजे मी अजून म्हणते पहिलाच टाइम लग्नाला लग्नाच्या
हिला 20 गाडी ॲव्हरेज असेल का?
17-18,
अगोदर डायरेक्ट लग्न झालं होतं.
15 का?
17-18.
हा,
पहिलाच टाइम आहे मी
20 पर्यंत नाही जात.
तिला खूप
खोटं बोलत आहे.
त्यांचं शेत काय तिकडं नव्हती, त्याचं भाऊ नाही का अशोक,
हा हा, नाही तर. हा
हायवेला 20 पर्यंत मिळू शकतो.
त्यांच्या पुरीचं लग्न ना कोळगाव तिकडे गणपती
हा, हे असा रोड असला ना सगळ्या.
हो, कंटिन्युअस असा पाहिजे.
ते लग्न लावलं त्यांनी बाळा बोकं जोड घालायला सांगितलं. कोळगावचं वराड होतं सांगलीचं बी.
हा हा.
आणि मग म्हणलं आम्हाला नाशिकला नाही जावायचं, आम्ही तिकडे नियोजन म्हणून आम्ही हा
शाळा भारी आहे ना?
निफाड तालुकाच आहे.
ब्राह्मणवाडे आहे ना हे?
हा.
काय नाव आहे त्याचं? ब्राह्मणवाडे असं काहीतरी नाव आहे.
ते आपल्यांचे
निफाड तालुकाच आहे ना,
हा,
सुद्धा सगळ्या सगळ्यासाठी ते लय भारी.
टॉपचा आहे हो.
टॉपचा आहे भारतात आहे बरं का.
हा. <laughs>
मी जेवढं फिरलो निफाडसारखा ग्रीनरीचा मला तालुका कुठे दिसला नाही.
हा. हा. लोक मोठे.
निदान नाही नाही, श्रीमंत आहे.
हा, हे भारी.
एवढा श्रीमंत तालुका भारतात कुठंच नाही. मग पंजाब नाही फिरलो त्यामुळे पंजाबची नाही मला माहिती. मा अंदाजाने पंजाब पण नसत.
मग काय
मा अंदाजानं,
तास 1.5 तास बसेल होतो आम्ही.
कारण पंजाबमध्ये शेतकऱ्यांना थोडं क्षेत्र जास्त आहे, मग ते थोडे मोठे आहे.
किती वेळ उठलो माहिती का? जवळजवळ 1.5-1.75 तास बसेल होतो. हे म्हणे आळू सांगितलं कोणी आळू
जसे दरघरी इथं ट्रॅक्टर आणि कार आहे,
आम्ही पार दिवस मावलो निघत गेलो.
हा, कार बंगला.
कार आणि बंगला.
ते शेजारीच त्यांच्या
नाही नाही, अहो आता टॉप
या रोडला इतके बंगले टॉप टॉपचे.
हा, आणि दुपारचं लग्न होतं,
टॉपचे म्हणजे मी आहे ना ही गोष्ट चंद्रपूरकरांना सांगायचो की बुवा निफाडला खूप असं श्रीमंती आहे.
तिच्या नंतर लग्न होतं.
त्यांना खरं नव्हतं वाटत तेव्हा.
तर मग आम्ही उशिरा
तसं आपलं सिन्नर नाही.
तेव्हा मी नाही हो, सिन्नरमध्ये काय हा पाण्याचा परिणाम आहे.
लग्न होतं, तिचं लग्न करून आले आणि करून तिकडे गेलो.
गोदावरीचं खोरं आहे आणि
तिकडून केलं मग
हा,
जमीन एक नंबर आहे रे.
तो बाबल्याच्या घरी थोडा वेळ थांबलो.
जमीन एक नंबर आहे.
परत संध्याकाळचं रिसेप्शन होतं ना.
हा.
एक बंगला पाण्या कंपाऊंड कार
हा, कंपाऊंड विंपाऊंड.
हा ना.
वावर आहे तर पावर आहे.
हा, लगे निघाले गेले. तिथं बडबडी इतकी शहाणी इकडं पार आली म्हणून चहा प्यायला चाललो.
त्र्यंबकेश्वर धरण 2 किलोमीटर.
मग आमचा ऐकलं आवाज ऐकलं आली तासभर कसर भरली बोली पण मग निघून चहा प्यायला. मी येताना म्हणलं म्हणे मेवणी लई गजर भरवायला आली कोणती पण चहा प्यायला चालू.
रामकृष्ण.
आमचे.
आणखी
याला एवढं उंच का बरं केलं रे?
ये ना, नदी पात्र आहे ना.
कधीच नाही.
नदी पात्र नाही ना. तेव्हा खाली बाग आहे.
तीन तीन चार चार
हा ना, म्हणजे पाणी वर येत असलं रे तिकडं.
कन्यादान घेतले
पाणी आणि लवण आलं असेल ना तिथं.
फुगवाटा येत असेल.
काही कवाय नाही जेवणच जायचं लागत होतं.
त्याच्यामुळं ते त्यांनी ते
कधी कधी कवाय नाही.
नाही तर नॉर्मली कोणाला असं करत नाही ते.
हा. हा. नाही का म्हणजे जे जेवढे आहे तेवढे निभाय राहिले पण दिलं होत्या सगळ्यांना.
वांगे चालू का?
दुसरी
हा, काहीच घेणं नाही.
ते पाहिले.
त्यांनी पाचशे पाचशे रुपये
हा.
फिल्टर आहे बघायला.
करू म्हणलं मग जेवढ्या
हा ना.
पाणी
हा योग्यता
पाण्याची एक एकत्र टाकी मोठी.
हा त्यांना दिले असते तो साध्याच कवाय ना चालल्या असत्या. हा हा. होतच नाही. मी तेच म्हणते बाई यांना पण नाही जरी त्यातल्या राहिल्या पण हे साडी गेल्या दोन केल्या तेवढं.
हा. ते लोक
नाही का म्हणले ते तिला माहिती
हा.
भारी पुढं पुढं धरून होतो.
हा.
हा. हो हो हो. मग आणि याच्या टायमाला वाढदिवसाच्या टायमाला.
हा.
हा पानपट
म्हणजे खेडले म्हणजे इकडून खाल्ल्या बुवा.
नांदूर नांदूर खेळले.
हम्म.
हा हा.
हा हा हा.
गोदावरी साफ सोडायला जाते.
हा?
इडून जाता येतो.
हम्म.
आता इकडेच आहे का?
हा, इकडेच नांदूर नांदूर लागा ना.
पाला भरायला भरायला असं फक्त बटी घालून
हा, लग्न इकडेच झालं.
तो
पण ते
हा.
तू जायला असेल.
हा.
हा. हा मग सुंदर नाही त्याच्यामुळे लोकांना बाकीच्या पोरीला नाद होतच नाही का?
चला, आली गोदावरी.
संध्याकाळी काय करता कोरडं वाळू नाही नाही.
गोदावरी दर्शन करता येईल आता.
जवळ पोचलो तवर गोड लागलं आणि जवळ रोडेशी आलं तवा तवर विचारलंच नाही कुठून आणि काय.
तिथे फुटत म्हणून यांनी कॉन्क्रीट टाकलं.
हो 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 हो. नाही, ते मंजूरच असेल तोही बी, तिकडूनही बी.
हा, पण आधी हे करून घेते.
हा मग
मग तिकडे.
हा, तो झाला का मग.
वाला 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 करत काय वाला वाला
ते का आता ते करू राहिले.
हा.
इथे राहिले वाटतं, फरची वाटतं.
करून माझ्या फुकडीच्या तोंडाला हात लावला आणि तू वाला वाला करायला फुकडीत का नाक कसं तू बाकीच्या ठिकाणी करशील वाला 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 फुकडीच्या का नाक राहायची दाखले फुकडी तर दर माणूस म्हणत होता का पुरीने केले एक पट पोरानं केलं दोन पट, तवा का नाही त्यांचे तोंड दाबले.
हा का?
हा, मग मग पुढं चालून बाय मागे म्हणत होतं पुरीने केलं एक पट, पोरानं केलं दोन पट, तवा काही तोंड दाबले कोणाचे.
आता गोदावरी नदी समोर, गोदावरी नदी.
हे खाली हो.
वा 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 वा. हा, खाली आहे पण ते जे पूल आहे ना, त्या तवंग आहे पुढं काहीतरी असं त्याचं लो आहे बघ ना, थांबलेलं आहे.
हा. बांधारा असं.
हा, पुढं असे मध्ये मध्ये बांधारे बांधे. मोठं धरण बांधण्यापेक्षा असं कमी कमी केलं ते. सुंदर असं हिरवगार इकडे पाय ना.
नाही, ते पोरं चांगले बरं का. तिचं नवरा बाहेर ते जाऊ कसं का असं पण यांच्या मध्ये असे हे नाही वाटत, नीच दर्जाचे नाही वाटत. हा, वळणाचे ठीक आहे, ते असे
पण तो कोणता रस्ता होता रे आता आपण गेला असं?
तो चोंडीच जातो आम्ही.
असे थोडेसे
तामस
पण ते यांच्या
चोंडी मेंढी.
त्यांनी का नाही चालू?
तिचं भाऊ स्वतः
त्यांनी जाऊन मग आपली गाडी बनवून येते ना.
खाली पाहायला
पण मग मध्ये खराब आहे ना तो.
हा हा.
मोठा मोठा का बसत होता आणि
हा का?
हा, ते गोंद्याचा.
त्याचं काही भगवान त्याचा आणि त्याचं काही त्याचा आणि आमचा काही ते गिंगीच्या लग्नाच्या अगोदरपासून संबंध येतो. आमच्या वरती यांचं घर बांधलं ना, म्हणजे त्याचं साडू आहे ना, तो आमच्या बिल्डिंग बांधून त्याचे मेहून गेले.
अरे काय काय भारी दिसतं बघ. वातावरणच एकदम जबरदस्त दिसत.
मग तो सगळे घर बांधायचे काम मोठे त्याच घरी होता ना. आमच्या घरी प्लॉटमध्ये घरात
भाऊ तो डायरेक्ट येऊ राहिला बघ. एक साईड किती बॅक करे पाहिलं ना.
पाहिलं असं कधी असं दादा
शांत.
त्याची चूक आहे, आपली काय चूक?
हा?
त्याची चूक आहे.
त्याची चूक आहे पण अरे
पण आपण जाऊ ना.
चूक त्याची पण.
नाही नाही, कूल डाऊन व्हायचा काय नाही ते. मला अजून अवघड आहे. काल कोर्टाजवळच एक पोरग मला डायरेक्ट फुटावलं मला.
गाडी का?
मग
नाही यार.
ते मी स्लो होतो म्हणून नशीब मा पाय टेकला, नाही तर मा कार्यक्रमच केला त्याने. 24 इंची सायकलवर चौथीचं पोरग शिकत होतं. अरे तो शिकवतो पण आम्ही मरू ना.
मग
ते दोन चार माणसं ते त्याच्या मागे लागले, त्याला बोलले मोकार. म्हणलं आता काय बोलले, आमचा तर कार्यक्रमच केला असता त्याला.
बरं तिला कोर्टाजवळ लई आहे बरं का, ते सगळे पोरं ना तिकडून ये ना जास्त माहिती का गाडी आवरले लोक मग का पोरांची चूक म्हणते का गाडीवाले तर
नाही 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 नाही. ते नाही नाही, ते आपल्याला धरलं असतं ना, त्याला त्याला लागला असतं तर, त्याला धक्का लागला असता तर आपल्यालाच म्हणले असते तुला समजत नाही.
मग
बरोबर.
आणि ते कसं राहत.
फार अंतर आहे.
नाही,
हा मग समोरून वर आलं का स्पीड लगेच कमी.
स्पीड नाही, ते सगळ्यांनी पाहिलं. मी डायरेक्ट जागेवर गाडी थांबवली तिकडे त्याला. त्याला काही धक्का नाही लागला.
मी ते असं बडबड करून ते तेव्हा ते बडबड
ते गेलं त्या साईडला मस्त पैकी. मग ते ते म्हणे
बाई असं ते पाहिलं का आपल्याला बाई ते.
आज थोडंच आहे, सोपं आहे, माणूस मरल ना.
मग एक होय ना आता मग फार आलं होतं काही बुकट.
मग मग
नाही नाही, असे लय येते, लय बाजूला व्हावं लागत. बाजूला होऊन जातो, मरू जाऊ ते, थांबून द्यायची.
माहिती का?
तू जाऊ बाबा, कवाय जा, मरत जाऊ दे. काय करतो, लय स्पीडने घेऊन नाही का उपयोग नाही.
धावणच होई.
10 मिनिटं लेट बाब.
10 मिनिटांनी घेतो.
कामही नाही.
हा, 10
आता काय काम आहे त्यात?
एकच कार्यक्रम झाला आणि तो बरा, एक झाला आणि दुसरा करायचा असं
मिनिटं लेट
हा.
तर
आता काय आपल्याला
करायचं नाही.
करायचंच नाही.
पंचाळायचं काय नाही एवढं.
आणि आणि 10 मिनिटं लेट गेलं तर काय
आपलं काय आपण मी ओव्हरटेक केली, तो पुढून नेमकं त्याला तो ओव्हरटेकलाच होता.
नाही नाही, काय नाही, तुझं काही नाही बाबा, ते आता तो तिकडून आला.
तो तिकडून आला ना.
हम्म. मग असंच होतंय ते सगळं.
नाही तर आपण आपल्या आपल्या याच्यात निघणारच होतो ना तू.
काल रे उषा, त्या दिवशी आपल्या अंगावर एक जण आलो होतं डायरेक्ट.
गाडी घरी जावंच तर माणसाला
तिला विचार ना, का रे कोण होतं रे, डायरेक्ट आलं ते.
काय काय आणलं?
साईडला साईडला घेतली आम्ही, जाऊ म्हणलो होतो.
आणि
सुटत नाही, कुणीकडे चालते गाडी.
हा.
तिच्या अंगावर आलो ते आमच्या पार.
मग शेवटी घेतली बा बाजूला हा हा.
हे पिकअप वाले बाजीवाले ना पिकअपचे जागा देती नाही ते.
हे लई बाराबडाचे हा जागाच देते नाही त्यांच्यापासून तर लई सावध राहायचं बाबा.
असे हा त्यांच्यापासून लय सावध.
हळू.
त्या एखादा कमी म्हणलं ना आपल्याला तरी
पार बोकंडी येतील ते.
हम्म.
बोकांडी नाही जेवण दोन
<laughs>
आणि ते नाही,
घालतील माणसाला तरी त्यांना
हा.
त्यांना लय
त्यांच्या गाडी.
ते मागून त्यांना
परत परत त्या गाड्या आहे ना, त्या गाड्या तेवढ्या
काय काय रस्ता.
लाईटी नाही राहते स्टॉपच्या याच्या त्याच्या,
बरं का दादा,
हा.
ते कळतही नाही.
मोटरसायकलला तर इतकं जपून जायचं ना, पार लांबून इतके झटके खात
हा.
त्याच्याजवळच राहत नाही, त्याच्याजवळ जायचंच नाही.
चालत ते.
ते लय जोरात चालत.
कधीही ब्रेक दाबू शकतो.
ब्रेक आहे बिन गाडी झटके खात चालत, इतक्यात माणसाला कुठं झटका देईल
काही काय.
हम्म.
हा.
तपासच नाही.
बरोबर.
इतके फास्ट चालते ते.
मग ते ते सुळाडीचा माणूस तसंच मेलं ना मग, ते रस्त्यावर उभं होतं आणि त्याला हे टक्कर देऊन कधी निघून गेलं याला कळलंही नाही, ऑन the spot गेलं ते.
हा.
परत थोडा झटका त्यांचा दुसऱ्याला लय होतो.
याला असं धपका देऊन गेलं, पडलं तिथे, याला कुणीच पाहिलं नाही.
हा.
त्या गाड्या
संध्याकाळची वेळ 7:30ची, याला एक तास कुणीच पाहिलं, रक्तस्राव भरपूर झाला, दवाखान्यात नेलं पण वाचला नाही.
मग हा?
ड्रायव्हर.
ते राहिलेच नसतील तर दोन्ही बी गाड्याच नाही का ना तेव्हा ड्रायव्हर कवा निघले असते.
बाबा, गाड्या एका एक घुसल्या.
हा, ते निघा ना दोन्ही का दोन ट्रेन ओढायचे खाली. आम्ही आलो तर ते ट्रेनच ओढीत होते, एक तिकडं आणि एक तिकडं.
अहो हा, ते पोखरणला जाताना मी स्वतः उतरेले, ड्रायव्हर म्हणले, सर म्हणे तुम्ही आता हे जर पहिला ऍक्सिडेंट पाहिला म्हणे, चला म्हणे असे आम्ही दररोज पाहतो, आपण इडच राहू म्हणे.
हो.
शेवटी निघालो, मा पाय निघा नाही, पोरगी आहे ना ड्रायव्हर बरोबर पोरगी पण अडकेली होती अशाच, हे तुम्ही म्हणता ना ट्रकच्या खाली अडकेली होती.
हा
हा हा
आणि मी म्हणायचं हे यार म्हणलं आपण मदत करू, ते शेवटी दोन ट्रकवाले वडीत होते, पण आमच्या ट्रकवाले म्हणले फॅक्टरीचे ड्रायव्हर ते म्हणे सर आपण लई पाहिले म्हणे आम्ही, तुम्ही जर यायचे नाही लागले तर आपण पोचूच शकत नाही, आपली फायरिंग राहिली ना आपल्याला लेटर मिळालं म्हणे. शेवटी निघालो मी तिथून. म्हणजे वाईट गंज वाटत
हा,
हा, काय
रस्त्यावर, काय काय करू शकत नाही ना आपण.
पण ते उभं राहायचं ये नाही. मग
काय काय राहायचं म्हणजे.
आणि आम्ही हळदीवरून निघालो कोकण गावावरून.
हा.
पुढं पुलावर येऊन दोघं असे पडेल होते ना, त्यांना कोणते ठोकून गेला काय ते पडले,
हा. हा.
मोटरसायकल गाड्या पडेल, मोटरसायकल चालू, त्याचा बल्ब लागायचा इजायचा लागायचा इजायचा.
उठलेच नव्हते.
त्या चालूच ना तशा
आणि एक जसं पडेल ना तसाच पडेल. आणि एक कसा तरी हळू हळू सरकत सरकत गाडीचा चालला होता.
गाडी
म्हणजे तो जामच असेल बाई. आणि रात्रीचा टाईम.
मग
गाडीकडे फोन बिन पाहत असेल कोणाला कोणी फोन करायला.
तर अपघात मारला गेला खरं ना.
काय माहिती बाई, कोणतरी ढेसळूनच गेला असेल.
कोणी थांबत आहे नव्हतं.
थांबत सुद्धा नव्हतं.
बरं
थांबत नाही मग त्यांच्या अंगावर येतं ना बाबा.
असं थांबत नाही, अंगावर येतं कोणी थांबत
हा.
पण अशा वेळेस मदत करायला पाहिजे बाई.
नाही नाही गंज आता कोर्टाचा नियम आलाय, पण मग आता ते कसं.
नाही, कमीत कमी
निदान त्यांना उठवणं तर गरजेचं आहे का नाही?
उठवणं किंवा फोन करून या त्यांच्याकडं असं
मग हा,
ताब्यात द्यायला.
असं झालं इथं तुमचे माणसं पडेले, ते काही शोधित नाही.
ते मग मग ते असेच पडेल.
नाही नाही मदत मग काय वेळेला आपणही राहू शकतो त्या ठिकाणी, असं होतं ना
ॲम्ब्युलन्स आली.
हा.
मग. मग असंच होतं ना, आपल्याला मदत न मिळण्याचं कारण हेच आहे.
नाही, मी तर केली बघ, दोन तीन ठिकाणी मदत केली. मला बोललेले होते तरी मी केली. हे म्हणले होते काय तुम्ही असं करत राहता म्हणतात. ते तुमचा बिअरवाला नाही, बिअर बारवाला येईल वडांगळीचा, त्याला मॅच वाचेल, त्याला माहिती नाही. ते पडेल दवाखान्यात घेऊन गेलो तर आम्ही
हा हा, भाजीवाला बाकी किती बरं.
एक तर आमच्या दारासमोरच येऊन आदळलं यांनी समजा
कॉर्नरला नाही का, एक एक आमच्या दारासमोर पडला होता, त्याला आम्ही ह्या गाडीत उचलून नेलं. त्याचे नातेवाईक म्हणले तुम्हीच उडालो काय? अरे म्हणलं तू आता घरी ये, म्हणलं गावात ये, मग तुला सांग.
ये बाई असं.
त्या
मग घरासमोर
मदत करायला गेलं का ते
पिंपरीत त्या त्या सिन्नरला नाही का चव्हाणके डॉक्टर काय तुमच्या रोडलाच बा, त्याला ऍडमिट केलं त्याच्याशी, त्याच्या सगळ्या फॅमिलीने त्यांना सांगितलं, वाचलं ते.
हा
नाही तर ते बेशुद्ध होतं डायरेक्ट, तिकडं नेऊस तर बेशुद्ध होत.
हा
जाऊ द्या, जे होईन ते होईन, त्या आला आपण काय. अशी डेअरिंग केली आम्ही.
इकडे
ते शुद्ध झालं त्या माणसानं सांगितलंच ना मग खरं अजूनच पडलं मग मग काय ते काही ते माणसं आले मग 2-3 दिवसांनी आमच्या इथेच गाडी लावली होती,
हा
हा मग
मोटरसायकल घेऊन गेले.
गौरीचा पेपर आहे.
मग ते
काहीच
सरांना परत जायचं होतं बरं का, लवकर वेळ झाला.
ते काय राहते शिक्षक राहते ते, त्यांना वेळेचं टायमिंग राहत.
टायमिंगचं महत्व आहे त्यांना.
हा, वेळेचं महत्व आहे.
या बाकी पब्लिकला काय पण
झालं ते का
<laughs>
फक्त तेवढी दिवाळी तरी तेवढं आहे.
हा.
हा, ती लय कोणती मागची पुढची निघत. हा.
जमानाच आहे.
बाहेर गावातले.
नाही, वळ्याने घाबरल्या. आता कसं प्रत्येक गोष्ट.
स्पीड नाही राहते.
नाही नाही, दादा ना स्पीड घेतला, पण मग त्याचा
त्याचा त्याचा रस्ता आहे.
तिकडे स्पीड नाही घेतला तर गाडी क्लॅश झाली असती.
मग तिला स्पीड नाही नसता घेतला तर मग त्यांना कुठं दाबली आणि आपण कुठं दाबली?
मग मग असं नाही राहत ते, मग घ्यावंच लागत.
घेत असेल.
मग ते घ्यावंच लागत, ते काही नाही, ते बरोबर घेतलं. ते ड्रायव्हरला ज्या त्याचं कळतं बरोबर. ते काय नाही, ते चालवत असताना बरोबर होतं. तुम्ही असं काही समजू नका, सगळं होतंय लगेच. आता सकाळीच मी नाही म्हणलं त्या गाडीला प्रॉब्लेम आहे हवेचं.